बसलो मी आज फुलाजी, बसलो मी आज फुलाजी, ध्यान मंदिरात मंदिरात, ध्यान मंदिरात मंदिरात, देऊनी तुझं नाम हृदयात, देऊनी तुझं नाम हृदयात.
जीव तुझा बिन माझा क्षणही जमेना, बिन पामराची प्रभू राहू नको ना.
बिना पामराची प्रभू राहू नको, बिना पामराची प्रभू राहू नको.
जे जे आले अंगा ते ते लोका सांगा, आपण तरुणी दुधा तारावे, आपण तरले ते नवल नव्हे. तर मला ही कशी प्राप्ती झाली ही? तर एक माझ्या लक्षामध्ये फिरलो, भारताला चक्रा टाकल्या पुढं स्वर्गाला इंद्र राहते, <laughs> यमपुरी वरी आहे, इथं काय केलं तर आपल्या वडिलाला जाते म्हणा, असं ते सगळ्या झालेल्या गोष्टी आहेत. पण हे सर्व पाहिलं मी, पण कुठेही काही नाही. याच मंदिरामध्ये सर्व काही भरलेलं आहे. ते ध्यानातून आत्मज्ञान, ध्यानातून आत्माचं ज्ञान होते. मी कोण होतो, कुठं होतो, कशाला आलो, करायचं काय, आणि ह्या जगामध्ये सत्य काय, एवढी ताकद आहे ध्यानामध्ये. आणि खर्च कोणताही नाही. आपण मग त्या ज्ञान होते यानं आत्मज्ञान. आत्मज्ञान झालं की तत्वज्ञान होते. म्हणजे पंचमहाभूत कशाला म्हणतात हे मला ज्ञान झालं. पाच तत्वाचं म्हणते कोणी, पाच तत्व, तत्वमशी म्हणते कोणी. तर हे अनेक नावं दिले. आणि हा विज्ञान, ह्याला विज्ञान म्हणतात. विज्ञान आज सगळ्यांना माहीत आहे आपण की स्वतंत्र नव्हतो. त्या काळाला आपल्या भारतामध्ये काही गरिबाची सोय नव्हती, रोडा नाही, इरी नाही. आणि आता पहा, आज या साठ सत्तर वर्षामध्ये आपल्या भारतामध्ये विज्ञानाला एकदम माणूस गेला. आज घरापासून, कपड्यापासून, खाणं पिणं एकदम स्वर्गाला गेला. याला म्हणतात विज्ञान. हे वरी लिहून आहे, याला म्हणतात विज्ञान. आपण आता स्वर्गाला गेला हा माणूस. आणि मारुती जे म्हणतात तुम्ही फिरत होते, आकाशाने येत होता, जात होता, हे आपण जे आजवर म्हणत आलो, ह्या विज्ञानच आहे, हेच विज्ञान आहे. यावर आज माणूस कपड्यापासून, घरापासून, खाण्यापिण्यापासून, गावापासून, रोडापासून स्वच्छ झालं. याला म्हणतात विज्ञान. पण दुसरी गोष्ट राहिली बुडामध्ये, आत्मज्ञान जर म्हणसाल खरं आत्मज्ञान म्हणसाल तर हे पाय, हे फोटो आहे, हे करायचं आपणाला. आणि मनुष्य जाऊ शकते, ह्या डिग्रीला तुम्ही जाऊ शकता. स्त्री पुरुष पहिले जना मेरा अनुसार ब्रह्मदेव ब्रह्मविष्णूच्या अनुसारानं लेकर केले, हा पदवी आहे भारताची संस्कृती. हे ध्यानच आहे, हे ध्यानातून ईश्वर मनुष्य जाते आणि संसार बंधन तोडा वेगी. ह्या पायानं संसार बंधन तोडलं, जन्म मरण नाही. हे हे विज्ञान आहे, हे वर गेलं आपण, पण आपणाला हे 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 विसरलं. म्हणून देवानं मला आत्मज्ञान, आत्माचं ज्ञान म्हणजे आत्माचं कसं कसं ध्यान ज्ञान झालं मला, ईश्वराचं ज्ञान. हे बा, हा मेला काय अमर, ही ज्योत आहे, माल गळून गेलं पण यामध्ये अखंड राहून जाते. आणि या ज्योतिरूपानं योगी, आता तुम्हाला खरं सांगतो, योग्याचे लक्षण याचे, या रूपानं कोणी जर कोणाचं भाग्य असेल, शंभर कोसावर जरी अशा पुरुषाला हाक मारलं तर आपल्या सपनामध्ये कोणातरी रूपानं येऊन आपलं संकट नाही ते करतात. हे पहा, हे सूक्ष्म हे ज्योत आहे, या रूपानं जाऊन सरी निर्गुण सगुण अनेक रूपानं जाऊन आपल्या भक्ताचे कामं करतात. तर हे जे माणूस पोहोचला महात्मा, हेच ह्यात आहे आत्मज्ञान, तत्वज्ञान, ईश्वरज्ञान आणि विज्ञान. इथूनच गेलेले आहेत, हे आत्मापासूनच गेलेले आहेत आणि हे करत आलेले. आज आपण इथं गेलो पण हे राहिले. म्हणजे आत्मज्ञान म्हणजे ध्यानाला बसा, ध्यानाला बसा, हे डिग्री आपण प्राप्त करू शकतो. हे लक्षात ठेवा, ही भारताची संस्कृती आहे, फुलाजी बाबाचे नाही. आणि याच्यामध्ये पाच तत्व दिलेले आहे. पाच तत्व म्हणजे काय? पृथ्वी, आकाश, अग्नी, वायू, जल.